या वाई विधानसभा मतदारसंघामधील लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि यावेळेला निवडून देत असताना लोकांची खूप मोठी अपेक्षा होती की काही करून आपल्या मतदारसंघाला माझ्या रूपानं मंत्रिपद मिळावं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा दुसरे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी साहेब यांच्या महायुती सरकारनं ही मंत्रिपदावर मला काम करण्याची संधी दिलेली आहे निश्चितपणानं हा या मतदारसंघाच्या दृष्टीनं या जिल्ह्याच्या दृष्टीनं खूप आनंदाचा क्षण आहे असं म्हणलं तर काही होणार आमदार साहेब खंडाळा तालुक्याने तुमच्यावर मतदान रुपी विशेष प्रेम नेहमीच दाखवले आता खंडाळा तालुक्याचे प्रलंबित चौदा गावांचा पाणी प्रश्न त्याचप्रमाणे नायगाव मांडरदेवी व खंडाळा कोरेगाव रस्ता याबाबत काय सांगाल मुळामध्ये आता जो देवघरचा प्रकल्प आहे मेन कॅनॉलची कामं सुरू झालेली आपण सगळेजण बघताय तीन उपस सिंचन योजनांची कामं आता टेंडर मंजुरीच्या अंतिम क्षणी म्हणजे मंजुरीच्या अंतिम क्षणी ती त्या ठिकाणी फाईल आहेत लवकरच त्या उपसा सिंचन योजनांना मान्यता मिळेल आणि लवकरात लवकर या देवघरच्या तिन्ही उपसा सिंचन योजनांची कामं सुरू त्या ठिकाणी होतील देवघरचे जे उर्वरित शिल्लक पाणी आहे या तालुक्याच्या वाट्याचं त्या शिल्लक पाण्यामधून जी खंडाळ्याच्या उर्वरित चौदा गावांची मागणी आहे तीसुद्धा मागणी भविष्यामध्ये निश्चितपणानं पूर्णत्वाला जाईल हा विश्वास या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला देतो मांढरदेव रस्ता असेल गेले कित्येक वर्षाचा हा प्रश्न आहे लवकरात लवकर तोही मांढरदेव रस्ता म्हणजे मांढरदेव रस्ता आहेच त्याच्याबरोबर तिन्ही तालुक्यांना बाहेरच्या तालुक्यांना असणाऱ्या कनेक्टिव्हिटी असणारे रस्ते हे सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावायला आज जिल्ह्यामध्ये को कोयना उरमोडी धूम असे कनेर धरणं आहेत आणि नवीन छोटे बंद म्हणजे धरणे सुद्धा झालेले आहेत प्रकल्प आहेत तर पुनर्वसनाचे प्रश्न अत्यंत बिकट आहेत वारंवार जे आपले धरणग्रस्त आहेत त्यांना जे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पुनर्वसन कार्यालय किंवा लोकप्रतिनिधी असतील तुमच्याकडून सुद्धा बरेच वेळा लोक आलेले आहेत पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यासाठी तर काय तुमचं पुढचं विजन काय असणार याबाबत मुळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कोयना कोयनेसारखं एक मोठं धरण या जिल्ह्यामध्ये जवळपास साठ पासठ वर्षापूर्वी बांधलं गेलं त्याच्यानंतर वीरचं धरण सुद्धा हे जवळपास आता सत्तर पंच्याहत्तर वर्ष वीरच्या धरणाला झाली म्हणजे हे ह्या दोन धरणाची नावं मी का घेतोय तर हे जुने प्रकल्प आहेत या प्रकल्पांचे अद्यापही प्रश्न काही प्रलंबित आहेत त्याच्यानंतर मग झालेलं धोम असेल त्याच्यानंतर झालेलं कन्हेर असेल त्याच्यानंतर झालेलं उरमोडी असेल त्याच्यानंतर झालेलं बलकवडीचा काही एवढा प्रश्न नाही छोटेसे प्रश्न आहेत बलकवडीचे अन्य जे काही या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्हॅलीमध्ये धरणं आहेत आणि प्रत्येक धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत निश्चितपणानं या खात्याच्या माध्यमातून या प्रश्नांना भविष्यामध्ये न्याय देण्याची भूमिका ही मी निश्चितपणाने घेतो राज्याचं विजन काय असेल तुम्ही मंत्री म्हणून नाही राज्याचं विजन म्हणजे हे खातंच मुळामध्ये तसं मोठं खात आहे हो। आता या राज्यामध्ये अनेक धरणं आहेत या धरणांचे असणारे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न हे त्या ठिकाणी प्राधान्यानं सोडवावे लागतील अन्य या विभागाच्या अनुषंगाने असणारी जी कामं आहेत ही कामं सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गे लावावे लागतील सुदैवाने या कामाचा मला पूर्वीचा अनुभव आहे त्यामुळं त्याचा लाभ मला या मंत्रिपदाच्या माध्यमातून किंवा या राज्यातील सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी या खात्याच्या माध्यमातून लाभ देता येईल आमदार साहेब निवडणुकीमध्ये आपल्याला म्हणजे आपल्या घराण्यामध्ये चार चार पद आहेत असे हिणवलं हिनवलं जायचं किंवा तुमच्यावरती अलिकेशन केलं जायचं पण आता हे कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर तुम्ही एक चपराक मिळाली काय विरोधकांना चपराक कॅबिनेट मंत्रीपदापेक्षा जी विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये विरोधकांनी मुद्दा हा काढला होता घराणेशाहीचा आणि मग या तीन तालुक्यातील जनतेनं मताच्या रूपानं म्हणजे गेल्या वेळेच्या निवडणुकीपेक्षा जवळपास बासष्ट हजाराच्या फरकानं मला लोकांनी विजयी केला यामध्येच त्याचं उत्तर येतं सगळं येत्या तीन तारखेच्या कार्यक्रमात नायगावच्या शंभर कोटीच्या विकास आराखड्याबाबत आपण काय प्रयत्नशील आहात का मुळामध्ये